नमस्कार. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्ह्यामध्ये आपल्याला एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, ज्यामध्ये एकूण बाराशे चव्वेचाळीस मतदान केंद्रांचे लोकेशन्स आहेत. यासाठी एकूण दोन हजार एकशे चाळीस पोलीस अंमलदार आणि एकूण पंधराशे होमगार्डचा बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. माग-, मागच्या पंधरा ऑक्टोबरपासून आचारसंहिता लागल्यापासून दिवसापासून जिल्हाभरामध्ये माननीय पोलीस अधीक्षक सर आणि माननीय कलेक्टर सर यांच्या सूचनांप्रमाणे विविध प्रकारची कारवाई करण्यात आलेली होती, ज्यामध्ये एकूण आपले जे जिल्ह्यातलं कॅश सीझर आहे ते सर्वसाधारणपणे अकरा कोटी पंचवीस लाख अकरा हजार नऊशे रुपये इतकं झालेलं आहे. मागील काळा-, काळामध्ये जवळपास एकशे पंचवीस सीएपीएफच्या मदतीने रूट मार्चेस घेण्यात आले होते, ज्या रूट मार्चेसमधनं आपल्याकडे जे महत्वाचे जे एरियाज होते त्या ठिकाणी कॉन्फिडन्स बिल्डिंग मोशन करण्यात आलं. प्रत्येक गावामध्ये जाऊन ज्या ठिकाणी संवेदनशील भाग असेल त्या गावांमध्ये तेथील लोकांमध्ये मतदानाप्रती आत्मविश्वास निर्माण व्हावा म्हणून पॅरामिलिटरी फोर्सेस आणि स्थानिक पोलीस प्रशासन यांच्या मार्फतीने आपण जवळपास एकशे पंचवीस रूट मार्चेस घेण्यात घेतलेले आहेत.